अवलक्षणा कशी म्हणली पाहिजे.
ब्रँड अँबॅसेडर याच आहेत अवलक्षणा या शब्दाच्या.
सांगते, जेव्हा पहिली चप्पल तुमच्या समोर फेकली जाईल तेव्हा ओळखायचं की तुम्ही काम चांगलं करताय. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी पण ते सांगणं वेगळं आणि जेव्हा स्वतः करतो, स्वतःवर जेव्हा ओढतो तेव्हा ते फार वेगळं असतं. माझ्याबद्दल असे कमेंट्स यायला लागले ना, तेव्हा मी इथं सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, मी मार खाणार आहे, मी जाणार आणि मार खाणार कुठल्या तरी दुकानात, कुठल्या तरी बस, कारण मी बसमध्ये प्रवास करते, मला पब्लिकमध्ये जायला खूप आवडतं.
खटलाही माझा, केसही माझी आणि फायनल वर्डिक्टही माझं.
डिसिजन डिसिजन पण मीच देणार. ते म्हणाले नाही हो, तुम्ही जे करताय ना, आमच्या घरात पण अशी खडूस आजी होती.
अच्छा.
<laughs>
म्हणजे ते कोणीतरी सासवांना रिलेट करतात.
आमच्या आजी, आमच्या आईने इतकं सहन केलं ना आमच्या आजीचं, आमच्या आजीला आम्ही बोलायचो. मला ही नातवंड आहेत, माझ्या माघारी कधीही जाऊन माझ्या सुनेला विचारायचं मी कशी आहे, ती पण सांगेल. तिच्या गल्लीतली सांगतात की सासू असावी आमच्या मोनाच्या सासूसारखी. माझ्या घरात माझ्या मुलाशी भांडण होतात, माझ्या सुनेशी कधी नाही. आहे की नाही? म्हणजे ह्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून मी जिवंत आहे. मी कधीच वर गेले असेल किंवा मला खूळ लागलं असतं. ह्या प्रेम करणाऱ्यांशी मी प्रेम केलं पाहिजे ना.
हाय, हॅलो, नमस्कार. फिल्मी गप्पामध्ये स्वागत आहे आपले. मी स्वरा आणि आज आपल्यासोबत आहेत लक्ष्मी निवास मालिकेतील गाडे गाडे पाटील आजी म्हणजे सिद्धूची आजी म्हणजेच वीणा कट्टी. आज तुम्ही त्यांना ओळखलं नसेल, नेहमी त्या अटायर मध्ये असतात, you know त्यांचा तो दरारा, करारी व्यक्तिमत्व, पण आज त्या माझ्यासोबत आहेत. त्या आहेत जीन्स पॅन्ट मध्ये आणि टी शर्ट मध्ये. अं, त्या दिसतात अशा वयस्कर, पण आहेत त्या मनाने खूप यंग. सो आपल्याला त्यांच्यासोबत गप्पा मारायला आवडेल. आणि तुम्हालाही ऍक्च्युली मला सांगायचं होतं, मी नेहमी सांगत असते की कलाकार हे फक्त भूमिका वठवत असतात, पण त्याच्या मागील पडद्यामागील त्यांचा स्वभाव फार वेगळा असतो. सो आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूया. कशा आहात ताई?
तुम्ही कशा आहात सांगा.
मी एकदम छान, तुम्ही सांगा.
तुम्ही छान तर मी पण छान. <laughs>
ओके. आता जसं मी सांगितलं अ, की अ, तुमची निगेटिव्ह भूमिका आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला तर प्रतिक्रिया प्रत्येकाच्या खालती वाचायला मिळतच असतील. अ, जेव्हा या प्रतिक्रिया पाहता तेव्हा फर्स्ट थॉट काय येतो मनामध्ये?
<laughs> अ, खरं सांगायचं तर मी ॲज अ डिरेक्टर, म्हणजे मी नाटकांचं डिरेक्शन केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे. मी नेहमीच मुलाला सांगते, जेव्हा पहिली चप्पल तुमच्या समोर फेकली जाईल तेव्हा ओळखायचं की तुम्ही काम चांगलं करताय. त्यामुळे जेव्हा जेव्हा मी पण ते सांगणं वेगळं आणि जेव्हा स्वतः करतो, स्वतःवर जेव्हा ओढतो तेव्हा ते फार वेगळं असतंय. पहिल्यांदा असं वाटलं खरोखर की आपण इतके वाईट आहोत का, याला म्हणजे पर्सनली विचार केला तर म्हणजे ॲज पर ऍक्टर ओके ठीक आहे, पण अशा वेळेला काही सुचत नाही की अरे इतके वाईट, इतके वाईट, म्हणजे तिची बोटं काढा, तिचं हे करा, तिला मारून टाका, तिला कड्यावरनं ढकला. <laughs> I will be shocked. म्हणजे म्हणजे याचा अर्थ हेच की मला हां, आणि त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली की तुमची पावती आहे माझ्या लक्ष्मी निवासच्या ईच अँड एव्हरी पर्सन मला साथ दिली की ही पावती आहे तुम्हाला. म्हटलं हो, येस. पण कुठंतरी एक माणूस म्हणून जेव्हा समोर येतो तेव्हा तो हलला जातो की खरंच आपण इतके वाईट आहोत का. सगळ्यात महत्वाचं सुनील सरांनी माझ्यावरती टाकलेला, आमच्या लक्ष्मी निवासचे प्रोड्युसर सुनील सरांनी माझ्यावरती टाकलेला. त्यांनी पहिल्यांदाच सांगितलं की हेदू तुम्ही भूमिका अतिशय आम्हाला आवडलेली आहे आणि तुम्ही हा रोल करा. ऍक्च्युली मला मंदारने म्हणजे क्रिएटिव्हने मला दोन्ही हे सांगितलं होतं, पण स्क्रिप्ट पाठवताना मला ती शांताची दिली होती, शांताजींची. पण काही क्षणातच सुनील सरांना नाही म्हणाले तुम्ही ते करायचं आहे. ओके म्हटलं ठीक आहे. मग मी ते ऑडिशन वगैरे पाठवले. पण म्हणून मी म्हणते सुनील सर, मंदार, नंतर चॅनलनं जेव्हा बघितलं ऑडिशनचं त्यांना ते आवडलं चॅनल, आणि तुम्ही मायबाप आणि माझ्या अख्ख्या टीमनं मला डिरेक्टर माझे जे डिरेक्टर दिग्गज अजय सर, आमचे नितीन सर, नितीन सरांनी ऑडिशनच्या वेळेला मला जो माज दाखवला, कसा माज तुम्ही केला पाहिजे असं त्यांनी सांगितलं मला, थोडक्यात ब्रीफ केलं मला, ते ह्या सगळ्यांचे उपकार आहेत. अमित सर आहेत, स्वप्नील आहे, आमचे एडीएमचे आपले हे सागर, करण, म्हणजे मला प्रत्येक ह्याच्यात नाही अजय हे असं का ना, म्हणजे हे जे अवलक्षणा कशी म्हटली पाहिजे.
ब्रँड अँबॅसेडर याच आहेत अवलक्षणा या शब्दाच्या. <laughs>
हा, पण एक आहे, मला कसं मागणी तसं पुरवठा. मी एक स्वतःच एक ठरवलेलं आहे की आपण कधी आपला आगाऊपणा करायचा नाही, कारण प्रत्येकाचे पॉईंट ऑफ व्ह्यूज वेगळे असतात, त्यांनी कष्ट घेतलेले असतात त्या स्क्रिप्टवरती, त्या डिरेक्शनवरती, त्या कामावरती. तर मी कितीही जरी नाटकांचे डिरेक्टर असले तरी त्या ठिकाणी मी झिरो, मी दगड म्हणूनच जाते. त्यांनी मागणी करायची, मी पुरवठा करायचा, हे माझी ड्युटी असते. आणि त्याप्रमाणे मी करत गेले आणि त्यांचा माझ्यावरचा विश्वास आणि प्रेम, सगळ्यात रसिक प्रेक्षकांची ही निगेटिव्ह प्रेम जे माझ्यासाठी पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे मी हे करू शकले. आणि हा मात्र एक आहे की मी प्रत्येक वाक्य उच्चारताना त्याला आणखीन काही मोड देता येतं का हे मी सतत आणि थोडंसं तेच निसर्गानंच माझ्यावरती केलेली ती त्यावेळेला जी काही केलेली माझ्यावरती माझे आशीर्वाद आहेत, कृपा आहे, त्या कृपेमुळे मला विदिन फ्रॅक्शन मध्ये कळतं की आपल्याला इथं असं घ्यायचंय. म्हणजे मी कॅमेरासमोर असताना ना डोक्यात काहीतरी येतं माझ्या आणि मी ती करते आणि त्यामुळे ती अवलक्षणा वेगवेगळ्या कॉर्नरमधनं मी बोलले गेले.
पण ताई तुम्हाला अ, कधी असं निगेटिव्ह कॅरेक्टर करताना थोडंसं असं भीती नाही वाटली का, की मला कुठे ना कुठेतरी ह्या गोष्टींना फेस करावं लागेल, लोकांचं भले आता आपण म्हणतो की ते प्रेम आहे, तरी देखील लोकां लोकांचा रोषही पत्करावा लागतो. कारण बरेच असे निगेटिव्ह कॅरेक्टर आहेत की रस्त्यातून चालताना किंवा बऱ्याच ठिकाणी ज्या इमोशनली जुडतात बायका, घर म्हणजे घरात राहणाऱ्या गृहिणी वगैरे असतात, तर त्या जुडतात, तर त्यावेळेला ते तुम्ही कसं घेता?
अ, मी खरं सांगू, जेव्हा माझ्याबद्दल असे कमेंट्स यायला लागले ना, तेव्हा मी इथं सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, मी मार खाणार आहे. मी जाणार आणि मार खाणार. कुठल्यातरी दुकानात, कुठल्यातरी बस, कारण मी बसमध्ये प्रवास करेन, मला पब्लिकमध्ये जायला खूप आवडतं. एक तर मला ते असं आवडत नाही, म्हणजे मी कितीही वरती म्हणजे ऑस्कर वगैरे सुद्धा मी मिळवलं, माझं स्वप्न आहे. जरी मिळवलं, तरी मी तुमच्यातच येणार आहे. मी तुमच्याशिवाय नाही जगू शकत. पण मला भीती होती तुम्ही मारणार, कोणीतरी मला मारणार, अशी मला भीती वाटायची आणि मी नेहमी बोलून दाखवायचे. मला आता माझं पाय हात बीत शाबूत करायचे आहेत, पण असू दे, मार खाल्लेलं मला आवडेल म्हटलं. आणि मी त्यांच्यासमोर उभी राहीन तेव्हा इतकी गोड हसेन ना, मला कोणी मारणार नाही अशी मी म्हणायची. पण ही भीती होती. पण अ, मध्यंतरी मी शनी शिंगणापूरला वगैरे, शिर्डीला वगैरे आम्ही गेलो होतो, तर तिथं पब्लिक म्हणजे अक्षरशः कॉलेजची मुलं-मुली, असंही नाहीये की माझ्याच वयाचे किंवा माझ्या इक्वल एजचे, सगळ्या स्तराचे थांबवलं मला अक्षरशः. थांबवून घेऊन मला म्हणाले की तुमची कॅरेक्टर आम्हाला खूप आवडते. तेव्हा माझा पहिलाच वाक्य असते, असली खडूस म्हातारी तुम्हाला असं वाटत नाही हिला जाऊन दोन कानपडात द्यावीशी? असं मी सरळ विचारते, कारण त्यांनी मला मारण्या अगोदरच आपण बोललेलं बरं हो. म्हणजे बचत बचत गट आहे हा आपला, म्हणून मी सेव्ह करते स्वतःला. तर ते म्हणाले नाही हो, तुम्ही जे करताय ना, आमच्या घरात पण अशी खडूस आजी होती.
अच्छा.
<laughs>
<laughs> म्हणजे ते कोणीतरी सासवांना रिलेट करतात.
आमच्या आजी, आमच्या आईने इतकं सहन केलं ना आमच्या आजीचं, आमच्या आजीला आम्ही बोलायचो.
<laughs>
आता इथं संपला विषय संपला. म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की ही कॅरेक्टर पण आहे आपला. आपण आज पेपर वाचलो तरी आजही आपण बघतो की असा छळ केला, तसा छळ केला. फक्त इथं सासूच्या ऐवजी आजी सासू दिलेली आहे, एवढंच काय ते. पण ती आजी सासू देताना सुद्धा त्यांनी इतका विचार करून दिला गेलेला आहे की thanks a lot पुरे झी टीम आणि पुरे आमची टीम, की त्यांनी मला इतकी सुंदर कॅरेक्टर, ह्याच्यावरती माझी आणखीनही कॅरेक्टर एक आली होती, ते दोन्ही म्हणजे तो पूर्ण कोल्ड व्हिलन आहे आणि ह्याच्यात मी अशा व्हिलनचं काम करते.
अ, बरं, पण पडद्या पडद्यामागे सर्व कलाकारांशी तुमचं कसं काय अ, नातं असतं किंवा कशी धमाल करता? मी तर पाहतेच, पण प्रेक्षकांना तुम्ही सांगा.
आता तुम्ही पाहताय ना, <laughs> मी खरं सांगू, ह्या सगळ्यांचं प्रेम आहे म्हणून मी जिवंत आहे. मी कधीच वर गेले असते किंवा मला खूळ लागलं असतं. तर ह्या प्रेम करणाऱ्यांशी मी प्रेम केलं पाहिजेस ना. आणि एक हा पण एक आहे, मी डिसिप्लिन आहे खूप, कारण एक तर रिटायर्ड कोर्ट सुप्रिटेंडेंट आहे, त्यामुळे डिसिप्लिन ह्याच्यात भरलेला आहे. आणि खूप काम मी अतिशय डिसिप्लिननं मी कोर्टात काम केले पस्तीस वर्ष. म्हणजे माझ्याबद्दल आजही माझे जस्टिस सगळे जजेस लोक मला खूप मानतात, रिस्पेक्ट देतात खूप. म्हणजे एक सुप्रिटेंडेंट असून मी ते केवढी मोठी पोस्ट आहे, पण ते मला खूप आजही मान देतात.
तर अ, त्यामुळे त्यांनाही माहिती आहे मी खूप डिसिप्लिन्ड आहे. आणि असं असूनही मी कधीतरी रागवते ना, मी कधी चिडते, कधीतरी ते, पण त्यांनाही माहिती आहे ही माझं म्हणजे म्हणतात सगळे कोर्टात पण आणि इथं पण तेच बोलले मध्यंतरी, फणस आहे. <laughs> काटे आहेत पण आतून फार गोड आहे असं म्हटलं जातं.
म्हणजे कुठला खटला कशा पद्धतीने चालवायचा.
म्हणून तर मी पब्लिकमध्ये जाऊन सुद्धा <laughs>
<laughs> इथे खटलाही माझा, केसही माझी आणि फायनल वर्डिक्टही माझं.
डिसिजन डिसिजन पण मीच देणार.
<laughs> नाही, पण अ, आम्ही मीडिया आहोत तरी देखील आम्ही तुम्हाला पाहतो की इकडे किती छान पद्धतीने तुम्ही सगळ्यांशी वागता किंवा किती धमाला. म्हणजे ह्या आजीमध्ये आहे ना कुठेतरी एक खोडकर मुलगी देखील लपलेली आहे. अ, बऱ्याच गोष्टी माझ्या आता व्हिडिओवर पाहायला मिळतील. अ, आणि तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की ह्या लक्ष्मी निवास मधल्या आजी कशा वाटल्या आणि आत्ताच्या आजी किंवा आई आत्ताच्या वीणाताई म्हणून.
मला वीणा आजी म्हणावं. ताई काय मला खूप लहानसारखं वाटतं.
अच्छा, वीणा आजी. <laughs> वीणा आजी कशा वाटल्या हे पण तुम्ही सांगा. आणि मेन म्हणजे तर लक्ष्मी निवासला बरीच नामांकनही मिळालेली आहेत. अ, झी मराठी अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस. तर अ, कसं वाटतंय तुम्हाला की लक्ष्मी निवासला भरपूर नामांकन आहेत?
खूप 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 काय सांगू, हे speechless, I am really speechless. आणि अ, माझा कयास तर पहिल्यापासूनच, कारण मी सांगू कधी मी फार स्वार्थी आहे त्या बाबतीत. अ, मी बघते पहिल्यांदा, म्हणजे एंटायर टीमचा विचार करते, आपल्याला कुठले कुठले मिळणार आहे, हे हे आपल्याला घ्यायचं आहे, हे मिळणार आहे, हे मिळणार आहे, ते मिळणार आहे. आणि त्या पद्धतीने आले पण आम्हाला नामांकन. ओहो, मजाच ना. आणि
बरं, नॉमिनेशन पार्टी साईडसाठी काही स्पेशल अटायर वगैरे किंवा काही कपडे वगैरे विचार केलाय का, डिझाईन वगैरे? कारण का इकडे बऱ्याच कलाकारांची चर्चा चालू होती, मी काय घालणार आहे काय नाही वगैरे. तर तुमचं असं काही ड्रेस कोड ठरलाय का?
अरे सबसे पहले तो हमने ही चूज किया है, पण ते कॉन्फिडेन्शियल है. आप पर्दे पर देखिए होता है क्या. <laughs>
बरं, अ, तुमचं एक अ, मातृतुल्य असं आजीचं स्वरूप पाहिलेलं आहे. इकडे एकदम कडक शिस्तीची आजी. आता एक बबली किंवा असं काही रूप तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहे का आम्हाला प्रेक्षकांना, जेणेकरून अ, प्रेक्षकांची एकदम नजर बदलून जाईल?
येस, मला जर अशी कॅरेक्टर जर आली ना, मी धमाल करेन. कारण मला या एजमध्ये लहान होऊन जगायला खूप आवडतं. आणि अशी जर कॅरेक्टर मला मिळाली तर मी धमाल करेन. म्हणजे अ, साधारण चाची चार सौ बीस अ, अशा टाईपचे जर मला कॅरेक्टर्स मिळाले, मी खूप धमाल करेन. मला आवडेल ते करायला. बघूया.
अ, फक्त एक शेवटचा प्रश्न प्रेक्षकांसाठी. अ, जसं आता तुम्ही कॅरेक्टर निभावताय, आपल्या आजूबाजूच्या आयुष्यातही तशा कोण असतील तर त्यांच्यासाठी काही स्पेशल असा मेसेज असेल का तुमचा की काय वागायला पाहिजे आपल्या घरातल्यांसोबत?
नक्कीच. मी सगळ्यात पहिल्यांदा सांगते की मलाही सून आहे, मलाही नातवंड आहेत.
माझ्या माघारी कधीही जाऊन माझ्या सुनेला विचारायचं मी कशी आहे, ती पण सांगेल. तिच्या गल्लीतली सांगतात की सासू असावी आमच्या मोनाच्या सासूसारखी. तुम्ही प्रेमानच वागलं पाहिजे. भले आपल्याला काही गोष्टी पटत नसतील तर तुम्ही बोला, डिस्कस करा आणि तो चांगले पॉझिटिव्हली डिस्कस करा. आणि त्यातून जर आपल्याला, आणि कसं असतं की आपण आपलंच हे करायला जातो आणि इनसिक्युअर वाटतं या ह्याच्यामध्ये, अरे आता माझा माझ्या मुलगा माझ्या सुनेच्या हातात गेला, असं केलं. नाही नाही, काही इनसिक्युअर नसते. आपली जागा कुणी घेऊ शकत नाही. तुम्ही जर चांगलं वागलं असाल, तुमचं कर्म चांगलं असेल, तुम्हाला काही भ्यायचं कारण नाही. आणि सपोज घेतली, तुम्हाला भरपूर वाट आहे, तिकडे जा. तुम्ही तुमच्या मुलांचे आई बाप होण्यापेक्षा बाहेरची किती मुलं आहेत ज्यांना आई बाप नाही आहेत त्यांना प्रेम द्या. बघा, त्यांच्या बायकांना प्रेम द्या सासूचं. बघा कसं होतंय. मला हेच सांगायचंय की प्रेमानं सगळं काही जिंकता येतं. एक बारीक केस चुकीचा वाईट शब्द सगळं बिघडवून जातं. तेव्हा आपल्या सुनांना खूप समजून घ्या. आपल्या, आणि मी असं म्हणत नाही, मी चुकूनही म्हणणार नाही त्यांना मुलीसारख्या वागवा सुना, कारण ते नातं पाहिजे. पण सुनेशी वागताना सुनेच्या लेव्हललाच, ती सून आहे आपली, रिस्पेक्ट ठेवा. तिच्याशी गोडच तुम्ही वागलं पाहिजे. एक वेळ फटका तुम्ही तुमच्या मुलीला द्या, मुलाला द्या, पण नाही, कारण ती बाहेरून आलेली असती पोर, आणि त्या पोरीला आपण समजून घ्यायचं नाही तर कोण समजून घ्यायचं? आणि मग बघा कशी रंगत येईल. माझ्या घरात माझ्या मुलाशी भांडण होतात, माझ्या सुनेशी कधी नाही. आहे की नाही म्हणजे?
अ, मला सांगायला आवडेल की लक्ष्मी निवास या मालिकेत इतके बरेच स्टारकास्ट आहेत, बरेच कलाकार मंडळी आहेत, प्रत्येकाची व्यक्तिरेखा वेगवेगळी आहे, तेवढीच उठावदार देखील आहे. पण मला हेही सांगायला आवडेल की अ, ताईंची जी आजीची व्यक्तिरेखा आहे ही तेवढीच तोडीस तोड आहे आणि एक उठावदार आहे की जेणेकरून ती सगळ्यांच्या लक्षात राहते. So thank you so much वीणाताई, तुम्ही फिल्मी गप्पाच्या प्रेक्षकांना एवढा वेळ दिलात, आपला अमूल्य वेळ दिलात. Thank you so much.
It's my duty. मी आणखी एक शेवटचं सांगू इच्छिते, रसिक मायबाप आणि तुम्ही सुद्धा स्पेशली एक लक्षात घ्या, माझं नाव वीणा आहे. मी नेहमीच सांगते त्याप्रमाणे माझे सूर, माझे सारे गम पधनिसा तुम्ही आहात. तुम्ही माझे तार आहात. मी एक अशी लाकडी वीणा आहे आणि त्याच्यावरती तुमचे सूर बसवलेले आहेत. हे सूर नेहमी वाजत राहिले पाहिजे. एक जरी तार तुटली तर या वीणेतून भंगलेले सूर कानी पडतील. तेव्हा तुम्ही नेहमी वाजत राहा. माझ्या काही चुका असेल तर मला निश्चित सांगत राहा. आणि माझ्यावरती हे प्रेम जे करताय ते असंच मी वरती रामनाम सत्य म्हण होईपर्यंत तुम्ही करत राहा, ही माझी अपेक्षा आहे. बस.
कमाल कमाल. Thank you so much, thank you so much वीणाताई, thank you.